दोन हजार पंचवीस नगर परिषदची दर्यापूरची निवडणूक लागली आणि जे खेड्यातून शहरात लोक येतात ते थोडासा कल पाहतात, कोणाची चलती आहे, कोणाची पडती आहे. मग अशा वेळेस ते काय करतात, ज्या पक्षाची चलती आहे ते त्याच्याकडून तिकीट मागण्याचे जास्तीत जास्त प्रयत्न करतात. पण ॲडव्होकेट पूजा निखिल गावंडे हे यामध्ये सक्सेस झालेले आहेत, चालत्या गाड्यात बसल्या त्या. आणि सोबत म्हटलं असा धुरंधर नेता आहे ईश्वरभाऊ बुंदेले, तेही माहित होतं की चालत्या गाडीत बसा लागते. तेही म्हटलं सुधाकर पाटलासोबत सध्या या वार्डात वार्ड नंबर सहा मध्ये उभे आहेत. सोबत म्हटलं महिलाचं पन्नास टक्के आरक्षण असल्यामुळे सोबत त्यांनी घेतली म्हटलं दमदार पाटील समाजाची गावंडे. नमस्कार ॲडव्होकेट ताई,
नमस्कार, खूप खूप नमस्कार.
तुम्हाला तुम्ही ह्या राजकारणात आल्या तर हा तुम्हाला वारसा आहे का?
हो, वारसा नक्कीच आहे. एकतर माझे सासरे स्वर्गीय विनायकराव नारायणराव गावंडे ते पण नगराध्यक्ष उपनग उपनगराध्यक्ष म्हणून एकोणीसशे ब्याण्णवला होते आपल्या दर्यापूर नगरीमध्ये. त्यानंतर माझ्या मोठ्या जाऊबाई, दादा आणि माझे मिस्टर सुद्धा हे सोसायटीचे अध्यक्ष वगैरे उपाध्यक्ष ही पदं भूषवलेलीच आहेत.
म्हणजे तुम्हाला वारसा हा पक्क्यात आहे म्हणून तुम्ही राजकारणात आलेला आहे.
नक्कीच नक्कीच वारसाही आहे. त्यानंतर आम्हाला अनुभव सुद्धा आहे. त्यानंतर आम्हाला इंटरेस्ट सुद्धा आहे. तर राजकीय क्षेत्रातला माझा हा पहिलाच अनुभव आहे. पण माझं भाग्य थोर की मला राजकीय क्षेत्राचा वारसाही लाभलेला आहे तो याच कुटुंबाच्या माध्यमातून. तर आता राहिलं या ठिकाणचं वातावरण किंवा माझ्या मतदारांचं काय मत आहे आमच्याविषयी. जेव्हा पूर्ण भौगोलिक परिस्थितीचा आम्ही अभ्यास तेव्हा खऱ्या अर्थानं सर्वप्रथम सांगायचं झालं तर मी एक स्त्री आहे आणि खरं म्हणजे मी एक थोडी हळव्या मनाची स्त्री आहे. पण जेव्हा मी माझा प्रभाग फिरते, जेव्हा मी माझा दर्यापूर पूर्ण पद्धतीने फिरते, तेव्हा खऱ्या अर्थाने जेव्हा मला एक ते लुकलुकणारे ओठ म्हणाल किंवा कुठे पाणावलेले जेव्हा डोळे पाहायला मिळतात तेव्हा मात्र हृदय खरंच पिळवटून निघते. आणि मग मात्र मला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा विचार, यांची ओवी आठवते की गावचे रस्ते विष्ठेने व्यापले, ठाई ठाई उकिरडे साचले, अरे साहेब जाती मोटारीने काही जाती जोडे घालून, गरिबांना विचारत नाही कोणी, पाय त्यांचे फुटले तरी. खऱ्या अर्थानं हीच परिस्थिती कुठेतरी मला माझ्या या दर्यापूरमध्ये पाहायला मिळते आणि म्हणूनच असं वाटतं की नाही, आता आपणही कुठेतरी पुढे सरसावायला नक्कीच पाहिजे.
हे सर्व तुमचं बरोबर आहे. तुम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजचा त्या अभंग मलिक एवढं त्यांनी अभंग का होई म्हटली, पण हे करत असताना तुम्ही अण्णा हजारे सारखी समाजसेवेतून सुद्धा हे तुमच्या डोळ्यासमोर कोणतं लुकलुकणारे आणि कोणतं रडणारे दिसतात त्यांना चूप करू शकले असते. मग तुम्हाला राजकारणातच कशासाठी यावं लागलं?
प्रश्न खरंच छान आहे.
राजकीय क्षेत्रातून मला असं वाटतं कुठेतरी बदल हा करता येतो, कारण कुठेही आपण कुठल्याही क्षेत्रात जा तिथे पैसा हा एक महत्त्वाचा आधारस्तंभ खरं तर आज झालेला आहे. आता तुम्ही पाहतच आहे, कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला कुठेतरी आज मतदार आपलं मत विकत देताना दिसतायत, पैसे देऊन आपलं मत विकत देत आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे की आपल्या मताची किंमत ही मीठ मिरची इतकी समजूच नका. खऱ्या अर्थानं त्याचं मोल आज आपल्याला जाणून घेणं ही खूप गरजेचं आहे. मग जर आपल्याला आपलं काम करून घ्यायचं आहे तर कुठलं तरी आपल्या हाती पद असणं आज गरजेचं झालेलं आहे असं मला वाटतं. म्हणून कुठेतरी राजकीय क्षेत्राचा थोडाफार आपल्याला वारसा असला किंवा आपल्याकडे त्या क्षेत्रातलं पद असलं तर कुठेतरी हिमतीनं आपण आपल्या लोकांचे प्रश्न हे सामोरे घेऊन जाऊ शकतो.
बाई म्हटलं ॲडव्होकेट असल्यामुळे निष्णांत आहे, म्हणजे म्हणजे आतापर्यंत मी जेवढे महिलांच्या मुलाखती घेतल्या टॉपमोस्टमध्ये बोलणाऱ्या म्हटलं ह्याच महिला दिसल्या, पण ते बोलताना ते वार्डापुरत्या मर्यादित राहून नाही राहिला. म्हणजे तुमची अपेक्षा अशी आहे का की तुम्ही नलिनीताई भारसाकडे येणाऱ्या काळात नलिनीताई भारसाकडेच्या विरोधात सुद्धा होऊ शकता? कारण तुम्ही म्हटलं की मी दर्यापूर फिरून राहिली,
बरोबर आहे, कारण मी नुसतं माझा प्रभाग फिरत नाहीये, मी मंदाकिनी ताईंसोबत आहे, त्यामुळे त्यांचा प्रभाग सुद्धा फिरतीये. ज्या समस्या मला माझ्या प्रभागात दिसतात त्याच समस्या मला इतर प्रभागातही दिसतात, म्हणजेच अख्ख्या दर्यापूरमध्ये सुद्धा दिसतात. म्हणून
म्हणजे इथं पाच वर्षे मंदाताई नलिनीताई भारसाकडे यांना पाच वर्षे मागच्या वेळेस मिळा मिळाले, त्यानंतर चाळीस वर्ष इथला अभिनंद सम्राट म्हणून भारसाकडे प्रकाश भारसाकडे हे होते, यांनी विकास केला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
विकास केलाच नाही मी असं म्हणत नाही, कदाचित केलाही असेल. मी या ठिकाणी नवीन आहे सर्वात प्रथम एकतर म्हणजे, आणि विकास केलाच नाही मी असं म्हणत नाही, पण कुठेतरी उणीव ती नक्कीच जाणवते. तेव्हा तीच उणीव भरून काढण्यासाठी आम्ही सुधाकर दादा म्हणा, मंदाकिनी ताई म्हणा, या सगळ्यांना सोबत घेऊन चालतो.
तुम्ही सर्वांना सोबत घेऊन चालत आहे हे सुद्धा बरोबर आहे, पण तुम्ही तुमच्या सहा नंबरच्या या क्षेत्राचा अभ्यास कशा पद्धतीने केलेला आहे?
अर्थातच मी आधी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की कुठेतरी पाणावलेले डोळे पाहायला मिळावे, कुठेतरी लुकलुकणारे.
म्हणजे पाणावलेले डोळे फक्त तुमच्या वार्डातच आहेत का?
मी पूर्ण दर्यापूर फिरली आहे, त्यामुळे ते डोळे मला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळाले. म्हणूनच त्यांची कुठेतरी ते दुःख, त्यांचे कुठेतरी ते प्रश्न, त्या सगळ्या गोष्टींना सामोरे जाऊन कुठेतरी आज आपल्याला कुठेतरी एखादं पद असणं गरजेचं आहे, म्हणजे त्यांच्या समस्यांना आपण पुढे जाऊ शकतो.
ताई, तुम्ही नगरसेवक समजा निवडून आल्यात तर तुमच्या नगराच्या समस्या पाणावलेले डोळे, कोणी बिमार पडलं ते याच्यापुरत्या मर्यादित आहेत का?
अजिबात नाही. त्या पलीकडेही अनेक समस्या आहेत. पण जिथे घरकुलांच्या मागण्या झाल्या, आता प्रभागामध्ये फिरत असताना जेव्हा मतदाराला मतदानासाठी जेव्हा आम्ही उल्हासित करतो किंवा मतदानाला मतदान कशा पद्धतीने करायचे ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगतो, तर तेव्हा एक गोष्ट पाहायला मिळाली की साधं मतदान कशा पद्धतीनं करायचा हा एक प्रश्न महत्वाचा आमच्या समोर उभा राहिला. म्हणजे खरं तर मतदान करणे हे कठीण नाही, परंतु ते सुद्धा काही लोकांना कठीण वाटतंय. म्हणजे कुठेतरी आमच्या प्रभागामध्ये शिक्षणाची सुद्धा कुठेतरी आज कमी पडते की काय असा प्रश्न उभा राहतो. त्यानंतर लहान मुलांना कुठेतरी योग्य पद्धतीने संगोपन होत नाहीये असं सुद्धा पाहायला मिळतं. कारण रस्त्यामध्ये जात असतानाच कोणाच्या हातून नकळत काहीतरी शब्द पाहायला मिळतात एका लहान लहान चिमुरड्या मुलांच्या तोंडून, तेव्हा कुठेतरी त्यांचं सुद्धा योग्य पद्धतीने संगोपन करणं गरजेचं आहे. गांधीनगरमधलंच एक गार्डन आहे ज्याचा परिसर हा अतिशय धुलीने हा मळलेला आहे, तर कुठेतरी त्याचंही आज योग्य पद्धतीनं संगोपन होऊन तिथे वृक्षांचं लागवड वगैरे करून हा आपण वृद्धांसाठी, बालकांसाठी खेळण्यासाठी ते मोकळं करू शकतो. आणि अनेक असे विचार आहेत, अनेक अशा आपण नक्कीच राबवू शकतो भूमिका, स्त्रियांसाठी म्हणा, वृद्धांसाठी म्हणा, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण नक्कीच त्या गोष्टी सुंदर करण्याचा प्रयत्न.
म्हणजे दर्यापुरात आतापर्यंत जी स्वातंत्र्यापासून जे राजकारण झालं किंवा जे राजकारण करत आहेत हे ते कामं करू शकले नाहीत, हा एक तुमचा आरोप आहे.
कामं करूच शकले नाही. नक्कीच काही कामांमध्ये अ, थोडासा कमीपणा ज्याला आपण म्हणतो ते आहेच, म्हणजे कुठेतरी उणीव नक्कीच जाणवती आहे, परंतु ती उणीव भरून काढण्याचं काम आम्ही करू.
ताई, आपण ॲडव्होकेट आहेत, आता काही ॲडव्होकेट मी पाहिले, पण बोलताना तुमच्या एवढी शार्प बोलण्यात भूतळानंतर तुम्हीच एक महिला आहात. अशा महिलांना लोकांनी सुद्धा समजून घ्यायला पाहिजे, ही माझी एक लोकांना विनंती आहे. पण ताई, तुमचं निवडून येण्याचं तुमच्या प्रभागातलं समीकरण काय?
मी जर माझं समीकरण तुम्हाला सांगितलं तर मला असं वाटतं या कॅमेराच्या माध्यमातून मी विजयाचं समीकरण सध्या तुम्हाला सांगू शकत नाही, कारण आता देशाची परिस्थिती पाहता आणि अनुभव घेता नक्कीच असं आपल्याला पाहायला मिळतं की कुठेतरी महाविकास आघाडीचा एक्झिट पोल हा आपल्याला विजयाचा सांगून जातो, मात्र रिझल्ट हा कुठेतरी विरोधकांच्या बाजूने लागताना दिसतो. तेव्हा माझा जर मी समीकरण, विजयाचं समीकरण तुम्हाला आता सांगितलं तर नक्कीच माझे विरोधक ते टिपून घेतील. त्यामुळे नक्कीच हा विजय माझाच होणार आहे आणि माझा विजय झाला की पहिला पेढा हा तुम्हाला तुमच्या चॅनलला नक्कीच भरवणार आहे. तेव्हा गुलाल हा माझाच असणार आहे, माझाच पक्षाचा असणार.
ह्या होत्या ॲडव्होकेट गावंडेताई. मुलाखत घेताना दर्यापुरातल्या मी अनेक स्त्रियांच्या मुलाखती घेतल्या, पण एवढी टॅलेंटेड बाई सध्या तरी मला दर्यापुराच्या या जेवढे नगरसेवक आहेत यामध्ये दिसले नाही, उमेदवारांमध्ये दिसले नाही. मतदारांना विजय विचार तुम्हाला करायचा आहे, मी तुम्हाला म्हणत नाही की ताईंना निवडून आणा म्हणून. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे सर. धन्यवाद.